जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वापटा या ठिकाणी आनंददायी शनिवार अंतर्गत लर्निंग बाय डुईंग, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, प्रयोग बारावा. या ठिकाणी दीक्षा दिनेश चव्हाण व काजल संजय राठोड ह्या दोघी तुम्हाला पेपर कप पासून टेलिफोन कसा तयार करायचा याचा प्रयोग तुम्हाला करून दाखवणार आहे.
एक एक जाडा सूत आणि सुई असं धागा होऊन घेतला आणि याला छिद्र पाडून दिला. अशी याला काढीनं गाठ बांधून द्यायची, अशी गाठ बांधून द्यायची. अशा प्रकारे दुसरं दुसरे कपड्याले असंच करायचं.
सर्वांनी लक्षपूर्वक पहा इकडे.
तशी याला चांगली गाठ बांधून द्यायची धऱ्याला. अशा प्रकारे गाठ बांधून द्यायची आणि आपला टेलिफोन तयार झाला. Hello Diksha. Hello, how are you? I am fine.
Hello hello hello.
मी
Paper cup telephone तयार करणे केला आपण.
पासून होणारे हो.
बघा, आपण त्यासाठी दोन कप घेतले, धागा घेतला आणि कशा पद्धतीने तयार केला हे आपल्याला काजल आणि दीक्षा यांनी तुम्हाला प्रयोगाद्वारे सांगितलं आहे. परंतु तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण या कपामध्ये बोलल्यानंतर दुसऱ्या कपामध्ये आवाज कसा काय जातो?
कपातून बोलतो त्यावेळेस आपल्या आवाजाचे ध्वनी तरंग तयार होतात. काय तयार होतात? ध्वनी तरंग. आणि हे ध्वनी तरंग या धाग्यामधून या कपापर्यंत पोचतात आणि मग तिकडं ज्या कानाला लावलेला असते त्याला काय होतात? ऐकायला जातात. म्हणजे आपला आवाज, ध्वनी तरंग म्हणजे आपला आवाज जो असतो या धाग्यातून कुठपर्यंत जातो? दुसऱ्या टोकापर्यंत जातो.